झालीच पाहिजे. जर शिक्षकांना अशा परीक्षांची सक्ती केली जाते तर प्रत्येक विभागातल्या प्रत्येक अधिकाऱ्याला, अगदी पंतप्रधानांपासून मुख्यमंत्री सगळ्यांना परीक्षा द्यावीच लागली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पात्रता परीक्षा पात्र व्हावी आणि मग मुख्यमंत्री व्हावं आणि आमदार खासदारांची सुद्धा पेन्शन बंद.
15 मार्च 2024च्या GR नुसार पुणे शहरातील 70 शाळेमध्ये 0 शिक्षक मिळालेले आहेत. त्या 70 शाळेच्या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न त्याच्यामुळे निर्माण झालेला आहे.
मुंबई पुण्याप्रमाणेच नाशिकमध्ये देखील शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना रस्त्यावरती उतरल्या. टीईटी परीक्षेच्या सक्तीच्या विरोधात इथले शिक्षक देखील आक्रमक झाले आणि त्यांनी एकत्र येऊन आक्रोश मोर्चा देखील काढलेला आहे. टीईटीच्या सक्तीच्या विरोधामध्ये सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर शिक्षकांनी ठिय्या मारत आंदोलन केलंय. टीईटीची सक्ती आणि 15 मार्च 2024 संच मान्यतेच्या जीआरच्या विरोधात आज संपूर्ण राज्यभरामध्ये शिक्षक रस्त्यावरती उतरलेले बघायला मिळत आहेत. सांगलीमधील काही शिक्षक शाळा बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. राज्यभरामधल्या जवळपास 1,500 शाळा या बंद आहेत. यामध्ये काही विना अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती शिक्षक संघटनांनी दिली आहे. बघूया पुढची एक मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयानं आज महत्त्वाचा निर्णय दिलाय आणि कोणत्याही प्रकारची निवडणूक पुढे ढकलण्यास